सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
अरे दीपावलीचा सण आल्यानंतर तुमचे आमचे मुलं सहज म्हणतात, पप्पा ओ बाबा मला फटाके आणा, मला खायला चांगलं आणा, मला पेढा आणा, नवे कपडे आणा. मला सांगा, दीपावलीचा सण आल्यानंतर सज्जनांनो त्या ठिकाणी त्या मुलांना आणि त्या मुलीनं जर त्या ठिकाणी आता त्या आईला जर विचारलं, आई दीपावलीचा सण आला ग, माझे बाबा केव्हा येणार भेटीला? आई दीपावलीचा सण आला ग, माझे बाबा केव्हा आम्हाला नवे कपडे आणणार? आई सांग ना आई, दीपावलीचा सण आला केव्हा आम्हाला फटाके, केव्हा आम्हाला खाऊ आणणार, केव्हा आम्हाला चांगले कपडे आणणार? त्यावेळेस त्या माय माऊलीनं त्या मुलाला आणि मुलीला काय सांगायचं? वा वा वा, मला तरी वाटतं दोन तासात कुणालाच घरची आठवण येत नसेल. आणि हे संतांच्या संगतीमधलं सुख आहे. अभंगाचा सरळ सरळ अर्थ तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. फक्त मी जाताना दोन गोष्टी सांगणार आहे सज्जनांनो. झोपतेवेळी दोन लोकांची आठवण काढून झोपत जा. एक म्हणजे त्या ठिकाणी ज्यांच्यामुळं तुम्ही आम्ही दोन टायमाचं अन्न पोटभर खातो तो शेतकरी, आणि ज्यांच्यामुळं रात्रभर आणि दिवसभर सुरक्षित आहो, आनंदानं झोप घेतो त्या ठिकाणी सीमेवरला जवान, आहे की नाही? ज्या शेतकऱ्यामुळं त्या ठिकाणी आपण दोन टायमाचं अन्न खातो त्यांची आठवण काढून झोपत जा. आणि त्या ठिकाणी ते जवान रात्रंदिवस ड्युटी करतात, बर्फ पाहत नाही, ऊन पाहत नाही, तहान पाहत नाही, त्यांची आठवण करून झोपलं पाहिजे माणसानं. त्यांच्यामुळं आपण सुरक्षित आहोत. या ठिकाणी जर कोणाचे मुलं त्या ठिकाणी फौजीमध्ये असेल ना, त्या मायबापासाठी एकदा टाळी वाजवा बघा, जोरात टाळी वाजवा. अरे त्या मायबापानं आपला पोटचा गोळा त्या ठिकाणी सज्जनांनो तरुण वयामध्ये, तारुण्यामध्ये आपल्या मुलाचा त्याग केला आणि आपला मुलगा त्या ठिकाणी सीमेवर त्या ठिकाणी आपल्या रक्षणासाठी पाठवला. त्यांची कधीतरी माणसानं आठवण केली पाहिजे गड्या. मी नेहमी सांगत असतो, दोन माणसाची आठवण केली पाहिजे. आणि ब जनार्दन दादा, मी तर प्रत्येक कीर्तनात सांगतो गड्या, सव्वीस जानेवारीचा आणि पंधरा ऑगस्ट आता शाळेतला किंवा ग्रामपंचायतला मधला झेंडा फडकवायचा असेल ना, कुण्यातरी नालायक माणसाच्या हातातून फडकवल्यापेक्षा रिटायर झालेला एखादा फौजी किंवा त्याच्या आई वडिलाच्या हातानं त्या ठिकाणी तो झेंडा फडकवला पाहिजे. कारण तो झेंडा जो झळकतोय ना दादा, त्यांच्यामुळं झळकतोय. ज्याला कसा शालूट द्यावा याची सुद्धा अक्कल नाही, त्याच्या पायात चप्पल बूट तशी असती, त्यांच्या हातानं आपण ध्वजारोहण करतो, त्यांची कधीतरी आठवण करून आपण झोपलं पाहिजे. अरे आत्ता मला वाटतं मागच्या महिन्यातसुद्धा जळगाव खानदेश असेल, इकडं प्रत्येक महिन्याला कितीतरी जवान तुमचे आमचे शहीद होतात.
होतात का नाही? कधीतरी त्यांची आठवण केली पाहिजे. पुलवामा हल्ल्यामध्ये माझ्या गावाशेजारी चार किलोमीटर गाव आहे, मलकापूर पांगरा, नितीन भाऊ राठोड, चारच किलोमीटर अंतर आहे. अरे एका वर्षाची मुलगी आहे. किती वर्षाची? एका वर्षाची मुलगी आहे दादा. ज्यावेळेस तो वारला होता ना नितीन भाऊ राठोड, दोन महिन्याचा गर्भ त्या माय माऊलीच्या पोटामध्ये वाढत होता. किती महिन्याचा? दोन महिन्याचा गर्भ. अरे दीपावलीचा सण आल्यानंतर तुमचे आमचे मुलं सहज म्हणतात, पप्पा ओ बाबा मला फटाके आणा, मला खायला चांगलं आणा, मला पेढा आणा, नवे कपडे आणा. मला सांगा, दीपावलीचा सण आल्यानंतर सज्जनांनो त्या ठिकाणी त्या मुलांना आणि त्या मुलीनं जर त्या ठिकाणी आता त्या आईला जर विचारलं, आई दीपावलीचा सण आला ग, माझे बाबा केव्हा येणार भेटीला? आई दीपावलीचा सण आला ग, माझे बाबा केव्हा आम्हाला नवे कपडे आणणार? आई सांग ना आई, दीपावलीचा सण आला, केव्हा आम्हाला फटाके, केव्हा आम्हाला खाऊ आणणार, केव्हा आम्हाला चांगले कपडे आणणार? त्यावेळेस त्या माय माऊलीनं त्या मुलाला आणि मुलीला काय सांगायचं? आमच्या शेजारी एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टरच्या कीर्त त्या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त बाळू महाराज गिरगावकरांचं कीर्तन होतं आणि कीर्तनामध्ये त्या नितीन भाऊ राठोडची पत्नी आली होती. पत्रकारानं त्या पत्नीला, त्या बाईला विचारलं, आई साहेब तुमचे पती तर पुलवामा हल्ल्यामध्ये शहीद झाले हो, तुमचे पती तर पुलवामा हल्ल्यामध्ये शहीद झाले आणि महाराष्ट्र शासनानं त्या ठिकाणी असं कबूल केलेलं आहे की तुमचा मुलगा मोठा झाल्यानंतर त्याला फुकट आम्ही नोकरी देऊ. सांगा आई साहेब, तुमच्या मुलाला या ठिकाणी पोलीस बनवायचंय, शिक्षक बनवायचंय, तुमच्या मुलाला एखादा इंजिनियर बोलवायचंय, तुमच्या मुलाला एखादा वकील बोलवायचं, एखादा डॉक्टर बनवायचं, M D doctor, M B B S doctor, काय बनवायचंय सांगा. उद्याच्या पेपरमध्ये मी बातमी देतो, टीव्हीवर सुद्धा चॅनलवर सुद्धा बातमी देतो. त्यावेळेस त्या माय माऊलीच्या मुखातून एक शब्द पडला, पत्रकार साहेब तुम्ही बातमी द्याल ना माझी, सांगू माझ्या मुलाला काय बनवायचंय? माझ्या मुलाला मला डॉक्टर बनवायचं नाही पत्रकार साहेब, माझ्या मुलाला इंजिनियर बनवायचं नाही, माझ्या मुलाला वकील बनवायचं नाही, शिक्षक बनवायचं नाही. मग पाच वर्षाचा मुलगा झाल्यानंतर माझ्या मुलाला मी पाच गावरान गाई त्या ठिकाणी माझ्या दरवाजासमोर बांधणार आणि वयाच्या पाच वर्षापासून एकवीस बावीस वर्षापर्यंत गावरान पाच गाईचं दूध माझ्या मुलाला पाजणार आणि माझा मुलगा एकवीस वर बावीस वर्षाचा झाल्यानंतर त्याच्या वडिलाची अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या मुलाला सुद्धा त्या ठिकाणी मी फौजीमध्ये त्या ठिकाणी भरती करून त्याच्या वडिलाची अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण करणार. ही एका फौजीची पत्नी त्या ठिकाणी सांगते. अरे एखादी माता माऊली म्हणली असती, माझं सौभाग्य, माझं कुंकू तर देशासाठी गेलं रे, पण माझ्या मुलाला मी त्या ठिकाणी पाठवणार नाही. पण बघा, एक माय माऊली सुद्धा अजून सुद्धा माझ्या पतीची अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या मुलाला सुद्धा मी त्या ठिकाणी देशाच्या सेवेसाठी पाठवणार. एका माय माऊलीचे मुखातून शब्द निघते, दादा अरे ते तिकडं त्या ठिकाणी रात्रंदिवस जागतात म्हणून आपण सुरक्षित आहे ना. मग ऐका, आपल्याला नाही तिथं जाता येत ना, आपल्या गावातल्या मंदिराची सुरक्षता बाळगा.
गोरगरिबांना मदत करा, आपल्या धर्मावर प्रेम करा. आपला धर्म अधोगतीला चाललाय, जाहीर सांगतो मी. अरे आपण आपला आपल्या धर्माचा ना आपल्या लोकांचा एकत्रपणा नव्हता म्हणून आजपर्यंत राम मंदिर थांबलं होतं. एवढ्या दिवस फक्त म्हणावं लागत होतं बनाएंगे मंदिर. आपण एवढे कितीतरी पंच्याहत्तर टक्के हिंदू या भारतामध्ये असून सुद्धा राम मंदिर सुद्धा आपल्याला बनवता आलं नाही. हिंदू धर्माची शोकांतिका आहे, शोकांतिका आहे. पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के हिंदू असून सुद्धा खरं सांगू का गड्या तुम्हाला, आपली जर एकत्रपणा असला ना, अरे अयोध्येमध्येच काय पाकिस्तानमध्ये सुद्धा आपण राम मंदिर बांधू शकतो. पण त्याच्यासाठी तुमची आमची एकी पाहिजे ना गड्या. सांगू तुम्हाला, हमें हिंदुओं में इतनी ताकत है कि हम गुलाब को कमल बना देते तो सारे जग में भगवा ही भगवा लहरा देते, लेकिन कमबख्त हिंदू में एकता नहीं, वरना अयोध्या की क्या बात है, हम पाकिस्तान में भी राम मंदिर बना देते. पण त्याच्यासाठी तुमची आमची एकी पाहिजे. आपण जाती जातीमध्ये वाटून गेलो, श्रीमंतीमध्ये गरिबीमध्ये वाटून गेलो, पण देशाच्या धर्माचा आपल्या गावाचा त्या ठिकाणी विचार करायला, आपल्या मंदिराचा विचार करायला कोणी तयार नाही सज्जनांनो. म्हणून हिंदू धर्माविषयी जागृत राहा. ज्यांनी आपल्या हिंदू धर्माचं पालन केलं त्यांची कधीतरी आठवण काढत जा रे. भगतसिंगाला हरामखोर इंग्रजांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी फाशी दिली फक्त तुमच्या आमच्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्या. आता छत्रपती सांगायचे म्हटल्यानंतर तरुण मंडळी पाहिजे, आहे का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्या. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी हातामध्ये तलवार घेतली होती. पुरुष मंडळी काय घेतलं होतं? तलवार. दारूची बाटली नव्हती घेतली. शिवजयंतीच्या दिवशी राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, तू धाब्यावर मर, आहे का नाही? एकोणीस फेब्रुवारी तुमच्या गावामध्ये साजरी केली का? काय कीर्तन कमी मिरवणूक ठेवली होती का डीजे लावला होता? पंधरा फेब्रुवारी कशी कीर्तन ठेवलं होतं का? वा आनंदाची गोष्ट आहे, टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा. शिवजयंती सुद्धा आपल्याला तारखेनुसार माहिती आहे. धन्य माता पिता तयाच्या. इकडं ऐका, शिवजयंती पुरते छत्रपती शिवाजी महाराज सांगत जाऊ नका. छत्रपती शिवाजी महाराज हा डोक्यावर घेण्याचा विषय नाही. छत्रपती शिवाजी महाराजाचे त्या ठिकाणी सज्जनांनो इतिहास जसा माझ्या राजा वागला तसे शब्द अर्थात तो इतिहास आपल्या डोक्यामध्ये घालण्याची वेळ आणि घातला पाहिजे, तेव्हा कुठंतरी आपल्या राजाला आपला स्वाभिमान वाटल. फक्त शिवजयंती आली की राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. अरे दाढी राखली मिशा राखल्या छत्रपती शिवाजी महाराजासारख्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होत नसतो. छत्रपती शिवाजी महाराजाचं टी शर्ट अंगामध्ये घालायचं, गाडीवर छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव लिहायचं राजे, आणि गाडी टी शर्ट घालून धाब्यावर मटणाच्या दुकानावर दारूच्या दुकानावर काय वाटत असेल छत्रपती शिवाजी महाराजांना? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुकोबारायासारख्या संतांची संगती होती, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना रामदास स्वामी सारख्या संतांची संगती होती, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं टी शर्ट घालून जर आपण त्या ठिकाणी मांसाहाराच्या आणि मदिरा म्हणजे दारूच्या दुकानामध्ये जात असेल तर काय वाटत असेल छत्रपती शिवाजी महाराजांना? सांगू तुम्हाला, असं छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सांगायला लागलं. एखादा धर्मातला माणूस उठतो, महाराज एवढं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सांगता, सांगा तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एकतरी मंदिर आहे का? त्याला म्हटलं मूर्खा गब्बस, अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं या जगामध्ये एकही मंदिर नसेल, पण या जगामध्ये जेवढे काही मंदिर आहे ना ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. तेहतीस कोटी देवाची अब्जावधी मंदिर आहे, पण एकही मंदिर नसताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांनी मंदिर केलं ना त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. त्यांची कधीतरी आपण आठवण केली पाहिजे गड्या. अरे एखाद्या रस्त्याला, एखाद्या विमानतळाला, एखाद्या रोडला, एखाद्या चौकाला छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव देण्यापेक्षा आमचा राजा ज्या रस्त्यानं गेला ना, ज्या मार्गानं गेला ना, त्या मार्गानं जाण्याचा आपण प्रयत्न करा. हीच खरी त्यांची शिवजयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजाचे आचार विचार आपल्या डोक्यामध्ये कलियुगामध्ये घालायची गरज आहे. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजाचे आचार विचार आपल्या डोक्यामध्ये येत नाही ना तोपर्यंत त्या ठिकाणी कोपर्डीसारखे बलात्कार या महाराष्ट्रामध्ये थांबणार नाही. आणि लक्ष देऊन एक वाक्य शेवटचं बोलत झालं माझं कीर्तन. प्रत्येकाला एक विनंती आहे, व्यसन आणि फॅशन पासून वंचित राहा. व्यसन आणि फॅशन जेवढा आपला हिंदू धर्म बर्बाद व्हायला लागला ना गड्या, तेवढ्या कोणत्याच गोष्टीमध्ये होऊ राहिला नाही. फॅशनच्या बाबतीमध्ये महिला मंडळी आणि व्यसनाच्या बाबतीमध्ये पुरुष मंडळी. एवढी फॅशन झाली मायावर, एवढी फॅशन झाली औरंगाबाद सारख्या ठिकाणी गेल्यानंतर मुलगा आहे का मुलगी हे ओळखू येत नाही. एकदा त्या पुण्याला माझं कीर्तन होतं दत्त जयंतीला, आणि पुण्याला कीर्तन असताना शहरामध्ये सात ते नऊ कीर्तन आहे. मी बस स्टँडवर उतरलो, काळेवाडीला जायचं मला, मला गाडीच लागणार, एका स्कूटरवाल्याला हात दिला. कुणाला म्हटलं मुलगा आहे का मुलगी आहे ओळखू येत नाही, याच्यावर सांगतो किती फॅशन झाली, इकडे लक्ष द्या. स्कूटरवाल्याला हात दिला, म्हटलं दादा मला काळेवाडीपर्यंत सोडवा. त्यांनी त्या हेल्मेट घातलेलं होतं, मी काळेवाडीपर्यंत त्यांच्या मागं बसून गेलो. आणि हेल त्या ठिकाणी गेल्यानंतर आता त्यांनी आपल्याला वेळेवर कीर्तनापर्यंत सोडलं, दहा मिनिटं अगोदर सोडलं. त्यांचे उपकार मानणं आपलं काम आहे की नाही बाबा? म्हटलं दादा मी तुमचा आभारी आहो बरं का दादा, दादा वेळेवर तुम्ही मला या ठिकाणी सोडलं. मी म्हटलं दादा मी तुमचा आभारी आहो. त्यांनी जेव्हा हेल्मेट काढलं ना महाराज, तो दादा नव्हता, ती होती दादी. म्हटलं वीस मिनिटं मागं मुलीच्या मागं बसून मुलगी सुद्धा ओळखू येत नाही, फॅशन का फॅशन झाली. म्हटलं चालता चालता बरं झालं हात नाही टाकला, आपल्या धोत्रानं आपल्याला बांधलं असतं. किती फॅशन झाली एवढी. या ठिकाणी जेवढ्या काही मुली आहे ना ताईंनो ऐका, तुमच्या लहान भावासारखा आहे मी, मोठ्या भावासारखा आहे, मला रक्ताची बहीण नाही. सांग झालं माझं कीर्तन गड्या. या कीर्तनाचं सार एवढंच आहे, ऐका, मोबाईल वापरू नका. आणि एक गोष्ट ऐका मुलींनो, तुम्हाला घरातलं काम करता आलं नाही तर गड्या करू नका, शाळा शिकता आली नाही तर शिकू नका, शेतातलं काम करता आलं नाही तर करू नका, स्वयंपाक करता आलं नाही तर करू नका, भांडे घासते आले नाही तर घासू नका. पण ऐका बहिणींनो, विठ्ठलासारख्या बापाची आणि रुक्मिणीसारख्या आईची मान समाजामध्ये खाली जाईल असं कधी वागू नका. झाला आपला परमार्थ.
अरे आपल्या बापानं गावामध्ये गरीब असतो आपला बाप, झोपडीमध्ये राहत असतो गड्या, पण आपल्या बापानं कमवलेली इज्जत कोणताच श्रीमंत माणूस गावामधला खरेदी करू शकत नाही. पण थोड्याशा चुकीमुळं आपल्या बापाला आपल्या थोड्याशा चुकीमुळं खाली मान घालून जाण्याची वेळ येते. म्हणून असं कधी वागू नका. झालं माझं कीर्तन, झालेली कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी थांबतो, पूर्णविराम देतो. पुन्हा एकदा सचिन दादा यांच्यामुळं, आमच्या बापूमुळं या ठिकाणी येण्याचा योग आला. ऋषी दादा आहे त्या ठिकाणी, आमचे ब-, भगवान दादा आहे आमचे त्या ठिकाणी, महाराज सुद्धा या या ठिकाणी आहे, शिंदे दादा. त्याच्यानंतर पलीकडलं मुलाचं नाव काय भैयाचं, ते महाराज सुद्धा आहे, विनेकरी बाबा आहे. चोपदारलेच आवडले बा आपल्याला या ठिकाणचे. आता मलाच एवढे आवडले म्हटल्यानंतर यांच्या लक्ष्मीला म्हातारीला किती आवडत असेल. म्हातारी आहे का? हे चोपदार जर सव्वीस अकराचा हल्ल्यात असते तर भारतात कसा बालाच नसता. पण सव्वीस अकराला हल्ला झाला आणि सत्तावीस अकराला हे चोपदार झाले, आहे का नाही?
पाहूनच पळाला असता ते.
त्याला काहीच कळत नाही कसं नाही. यांच्यावर जरी गोळ्या झाडल्या असत्या ते म्हणले असते फुलं आले फुलं. जाऊ द्या. फारच सुंदर लाईटिंग लावली. लाईट गेली तर कीर्तनकाराला फार उपयोग याचा, आहे की नाही? सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. यूट्यूबवाले भाऊ आहे, एकदा साऊंड सिस्टीम वाट्यासाठी भाऊसाठी टाळी वाजवा एकदा. मस्त लावलं बरं का तुम्ही. दोन तास ही चुकाट्यात हात घातला नाही, हे चांगलं केलं म्हणजे मस्त झालं. वा माता माऊल्या पुरुष मंडळी हो, उद्यापासून जास्तीत जास्त संख्येनं येत जा गड्या. लांबून लांबून कीर्तनकार मंडळी या ठिकाणी येणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्यासोबत आलेले राजाराम महाराज शास्त्री असेल, आमचे भोंगाने भाऊ असेल, समस्त माता भगिनी पुरुष मंडळी, विनेकरी बाबा, माझे गुरुबंधू मंडळी यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. हे कीर्तन म्हणजे फक्त जाहिरात झाली. कीर्तन ऐकण्यासाठी तरुण मंडळी पाहिजे, माहोल पाहिजे, वातावरण आहे की नाही? आता ऋषीदादाला यांना माहिती आहे, जेवढी पब्लिक जास्त, जेवढी तरुण मंडळी जास्त, तेवढं वेगवेगळ्या पद्धतीवर बोलता येतं, आहे की नाही? आता म्हातारे लोक, तुम्ही माझ्या आजोबाच्या वडिलाच्या वयाचे, तुम्हाला काय उपदेश करावा, बरोबर आहे की नाही? ते तसं लागत असतं वातावरण. म्हणून सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देतो थांबतो. ज्ञानेश्वर माऊ
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर.
विठ्ठल पांडुरंगा तुलेल हरी का विठ्ठल पांडुरंगा तुलेल हरी का नाम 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 विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल पांडुरंगा.
टाळी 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 टाळी.
पांडुरंगा.
वा वा वा, मला तरी वाटतं दोन तासात कुणालाच घरची आठवण येत नसेल. आणि हे संतांच्या संगतीमधलं सुख आहे. अभंगाचा सरळ सरळ अर्थ तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. फक्त मी जाताना दोन गोष्टी सांगणार आहे सज्जनांनो. झोपतेवेळी दोन लोकांची आठवण काढून झोपत जा. एक म्हणजे त्या ठिकाणी ज्यांच्यामुळं तुम्ही आम्ही दोन टायमाचं अन्न पोटभर खातो तो शेतकरी, आणि ज्यांच्यामुळं रात्रभर आणि दिवसभर सुरक्षित आहो, आनंदानं झोप घेतो त्या ठिकाणी सीमेवरला जवान, आहे की नाही? ज्या शेतकऱ्यामुळं त्या ठिकाणी आपण दोन टायमाचं अन्न खातो त्यांची आठवण काढून झोपत जा. आणि त्या ठिकाणी ते जवान रात्रंदिवस ड्युटी करतात, बर्फ पाहत नाही, ऊन पाहत नाही, तहान पाहत नाही, त्यांची आठवण करून झोपलं पाहिजे माणसानं. त्यांच्यामुळं आपण सुरक्षित आहोत. या ठिकाणी जर कोणाचे मुलं त्या ठिकाणी फौजीमध्ये असेल ना, त्या मायबापासाठी एकदा टाळी वाजवा बघा, जोरात टाळी वाजवा. अरे त्या मायबापानं आपला पोटचा गोळा त्या ठिकाणी सज्जनांनो तरुण वयामध्ये तारुण्यामध्ये आपल्या मुलाचा त्याग केला आणि आपला मुलगा त्या ठिकाणी सीमेवर त्या ठिकाणी आपल्या रक्षणासाठी पाठवला. त्यांची कधीतरी माणसानं आठवण केली पाहिजे गड्या. मी नेहमी सांगत असतो, दोन माणसाची आठवण केली पाहिजे. आणि ब जनार्दन दादा, मी तर प्रत्येक कीर्तनात सांगतो गड्या, सव्वीस जानेवारीचा आणि पंधरा ऑगस्ट आता शाळेतला किंवा ग्रामपंचायतला मधला झेंडा फडकवायचा असेल ना, कुण्यातरी नालायक माणसाच्या हातातून फडकवल्यापेक्षा रिटायर झालेला एखादा फौजी किंवा त्याच्या आई वडिलाच्या हातानं त्या ठिकाणी तो झेंडा फडकवला पाहिजे. कारण तो झेंडा जो झळकतोय ना दादा, त्यांच्यामुळं झळकतोय. ज्याला कसा शालूट द्यावा याची सुद्धा अक्कल नाही, त्याच्या पायात चप्पल बूट तशी असती, त्यांच्या हातानं आपण ध्वजारोहण करतो, त्यांची कधीतरी आठवण करून आपण झोपलं पाहिजे. अरे आत्ता मला वाटतं मागच्या महिन्यातसुद्धा जळगाव खानदेश असेल, इकडं प्रत्येक महिन्याला कितीतरी जवान तुमचे आमचे शहीद होतात, होतात का नाही? कधीतरी त्यांची आठवण केली पाहिजे. पुलवामा हल्ल्यामध्ये माझ्या गावाशेजारी चार किलोमीटर गाव आहे, मलकापूर पांगरा, नितीन भाऊ राठोड, चारच किलोमीटर अंतर आहे. अरे एका वर्षाची मुलगी आहे, किती वर्षाची? एका वर्षाची मुलगी आहे दादा. ज्यावेळेस तो वारला होता ना नितीन भाऊ राठोड, दोन महिन्याचा गर्भ त्या माय माऊलीच्या पोटामध्ये वाढत होता. किती महिन्याचा? मात्र दररोज सकाळी चारला उठायची गड्या, चंद्रभागेमध्ये स्नान करायची रे. साडे सोळा वर्षाची मुलगी डोळ्यासमोर चित्र आणा गड्या, भगवंताचं दर्शन घेण्यासाठी दर्शन घेण्यासाठी जायची आणि रात्रभर दिवसभर देवाच्या चरणाजवळ भगवंताच्या राऊळामध्ये भजन करायची. हातामध्ये चिपुळे आहे, पायामध्ये पैंजण बांधलेले आहे, रात्रंदिवस चिंतन करायची, रात्रंदिवस भजन करायची. सज्जनांनो, जाणारे येणारे लोक विचार करायचे, बापरे बाप काय सुंदर मुलगी आहे, साडे सोळा वर्षाचं हिचं वय आहे, तारुण्य संपादन केलेली आहे. लोक म्हणायचे नक्कीच एखाद्या राजाची मुलगी असली पाहिजे, नक्कीच एखाद्या श्रीमंत माणसाची मुलगी असली पाहिजे, नक्कीच एखाद्या फार मोठ्या माणसाची मुलगी असली पाहिजे, असं जाणारे येणारे लोक विचार करायचे. पण त्या काळामध्ये पंढरपूर मात्र महाराष्ट्राच्या ताब्यात नसून कर्नाटकाच्या ताब्यामध्ये होतं, बिदरच्या बादशहाच्या ताब्यामध्ये होतं. म्हणून तो अभंगच आहे, कानडा व विठ्ठलू कर्नाटकू. पंढरपूर हे कर्नाटकाच्या ताब्यामध्ये होतं. बिदरच्या बादशहाचे सेवक, काही सेवक पंढरपूरमध्ये स्वार त्या ठिकाणी लक्ष घालण्यासाठी आले, सर्व काही व्यवस्थित आहे का बघण्यासाठी. आणि त्या ठिकाणी बिदरच्या बादशहाचे चार सेवक त्या ठिकाणी भगवंताचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला आल्या आल्यानंतर मंदिरामध्ये गेले तर चार सेवकाला ती सज्जनांनो साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा डोळ्यासमोर आली. बापरे बाप, काय सुंदर मुलगी आहे. एका ब्राह्मणाला विचारलं, का हो कोणाची मुलगी आहे? पुजाऱ्याला, ही त्या ठिकाणी वेश्येची मुलगी आहे, कान्होपात्रा हिचं नाव आहे. ज्ञानोबरायाने मार्ग दाखवला म्हणून या ठिकाणी आली. या ठिकाणी दररोज देवाचं चिंतन करायची. त्या ठिकाणी सज्जनांनो आता बिदरच्या बादशहाचे चार सेवक भगवंताचं दर्शन घेतात आणि बिदरच्या बादशहाकडे जातात आणि सांगतात, भगवंताच्या दरबारामध्ये साडे सोळा वर्षाची एका वेश्येची मुलगी आलेली आहे, एवढी सुंदर दिसती, जाणारे येणारे लोक तिथं तर खुश होतात, पण मला वाटतं त्या मुलीनं देवाच्या दरबारामध्ये न नाचता भजन न करता ती जर त्या ठिकाणी आपल्या दरबारामध्ये नाचली तर जाणारे येणारे लोक तरी खुश होतील. बिदरच्या बादशहानं त्या ठिकाणी आदेश धरला, जा त्या साडे सोळा वर्षाच्या मुलीला माझ्याकडे घेऊन या, आपल्या दरबारामध्ये ती मुलगी नाचली पाहिजे. म्हणून बिदरच्या बादशहाचे चार सेवक पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी घोड्यावर टांगा टाकतात आणि त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये प्रवेश करतात. लेखो ऐका रे, पंढरपूरमध्ये गेल्यानंतर लोक विचार करतात, का लोक एवढे धावत आहे? भगवंताच्या दरबारामध्ये जातात, कान्होपात्रेला घेणार, घोड्यावर टाकणार. एक ब्राह्मण पळत जातो आणि कान्होपात्राला सांगतो, कान्होपात्रा बाई तुझं पुण्य आता संपलेलं आहे, तू जरी एका संतावर विश्वास ठेवून या ठिकाणी आली ना, पण आता आजपासून समोर तुला देवासमोर चिंतन करायला भेटणार नाही, देवाच्या दरबारामध्ये भजन करायला भेटणार नाही, तर तुला आता बिदरच्या बादशाहच्या ताब्यामध्ये जावा लागणार आहे, त्यांच्या महालामध्ये तुला नाचावं लागणार आहे. कान्होपात्रा डोळे मिटेर कारे देवा, ज्ञानोबरायाचं त्या ठिकाणी सज्जनांना स्मरण करते, माऊली मी तुमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आले, मला देवाच्या दरबारामध्ये आले, मला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची म्हणून मी तुमचं दर्शन घेतलं, तुमच्या शब्दावर त्या ठिकाणी विश्वास ठेवून या ठिकाणी आले, आणि आता मला या ठिकाणी न थांबता बिदरच्या बादशाहच्या दरबारामध्ये नाचण्यासाठी जावं लागत आहे, काय करू रे पांडुरंगा, असं म्हणत नाही तर काही सेकंदामध्ये बिदरच्या बादशाहचे चार सेवक जवळ आले. आल्यानंतर आता कान्होपात्रेला धरणार, पकडणार, उचलणार, तेवढ्यामध्ये कान्होपात्रा विचार करते, देवाचं चिंतन करते गड्या, आणि एवढ्या जोरामध्ये कान्होपात्रा भगवंताच्या दरबारामध्ये पळते ना मंदिरामध्ये, एवढी फास्ट परत जाते, अरे वाऱ्याचा वेग सुद्धा कमी पडतो, एवढी जोरात पळते. आणि गेल्यानंतर भगवंताच्या चरणावर आपलं नतमस्तक ठेवते. ऐका राजा हो, जसं आपलं नतमस्तक नतमस्तक आपलं डोकं देवाच्या चरणावर ठेवते ना, तसं आपला प्राणच देवाला देऊन टाकते.
बापरे बाप, पाच मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले, दर्शनबारी समोर जात नाही. जाणारे येणारे लोक म्हणतात काय झालं? काही ब्राह्मण लोक म्हणतात एका साडे सोळा वर्षाच्या एका वेशेच्या मुलीनं देवाच्या चरणावर प्राण दिला. काही लोक म्हणतात हिला चंद्रभागेमध्ये फेका, काही लोक म्हणतात हिला त्या ठिकाणी कुठेतरी पुरण पुरून टाका, कोणी म्हणतं कोल्ह्या कुत्र्याला टाका. त्यावेळेस अनंत शास्त्री नावाचे एक विद्वान ब्राह्मण होते. त्या अनंत शास्त्री नावाच्या ब्राह्मणाला विटेवरला अनंत म्हणजे भगवान परमात्मा बोलत होते. अनंत शास्त्री नावाच्या ब्राह्मणाला ही बातमी कळाली. अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण पळत आले, धावत आले आणि सांगितले, खबरदार जर या मुलीला कोणी हात लावाल तर. रात्री अडीच वाजता विटेवरला अनंत जो मला सांगल ते मी या मुलीचं करल. अरे मी सुद्धा या मुलीचा सहभाग घेतला नसता, पण ही मुलगी तशी पंढरपूरला आली नाही तर त्या ठिकाणी भगवंताचं स्वरूप असणाऱ्या एका संतावर, ज्ञानोबारायावर विश्वास ठेवून ही मुलगी पंढरपूरला आलेली आहे. अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण सज्जनांनो कान्होपात्रेला स्पर्श करत नाही. आतून राऊळ म्हणजे मंदिर बंद करतात. रात्री अडीच वाजेपर्यंत अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण त्या ठिकाणी भगवंताच्या चरणाजवळ बसलेले आहे. रात्री अडीच वाजता विटेवरला अनंता त्या ठिकाणी या अनंत शास्त्री नावाच्या ब्राह्मणाला बोलतो, अनंता अरे लेका, अरे राजा, या मुलीला इकडं तिकडं फेकू नको रे, तर माझ्या पायाच्या जवळ हिची समाधी दे. का हिचा स्वीकार मी केला नसता, हिला मी प्राप्त झालो नसतो, हिच्यावर मी कृपा केली नसती, पण माझं स्वरूप असणारा त्या ठिकाणी माझं स्वरूप असणाऱ्या माझ्या एका भक्तावर अर्थातच एका संतावर विश्वास ठेवून ही मुलगी या ठिकाणी आली. परिणाम हिला माझ्या जागे अर्थातच माझ्या पायाजवळ हिला समाधी द्यायची आहे, हिला तिकडं तिकडं फेकू नको. माझा दृष्टांत संपला. मला सांगा, एका वेशेच्या मुलीला सुद्धा भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली आणि आपल्या पायाजवळ जागा दिली. मला सांगा, ती कान्होपात्रा डायरेक्ट पंढरपूरला गेली होती का तिनं अगोदर एका संताचे पाय धरले होते, संताची संगती केली होती? बोला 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 ना. हा, अरे संताची संगती केल्यानंतर एका वेशेच्या मुलीचा सुद्धा भगवान परमात्मा उद्धार करतात, तिला प्राप्त होतात. मग तुम्ही आम्ही संताची संगती केल्यानंतर, संताकडे गेल्यानंतर भगवान परमात्मा का तुमचा आमचा स्वीकार करणार नाही? म्हणून नाथ बाबा म्हणतात, देवाकडे गेल्यापेक्षा अगोदर संताचे पाय धरा. म्हणून धरावे संता
ते पाय धरावे संता
बोला बोला.
हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय,
म्हणून नाथ बाबा म्हणतात हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर कुण्यातरी संताची संगती करा. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. महाराज म्हणतात मी सांगतो असं नाही, संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. महाराज संताची संगती केल्यानंतर, संताचे पाय धरल्यानंतर देवाची प्राप्ती होती, पण अजून काय होतं? महाराज म्हणतात एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. संत आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात, त्याच्यासाठी संतावर विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे. सज्जनांनो, कुण्यातरी संतावर एकनिष्ठेनं त्या ठिकाणी विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे. आणि विश्वास आणि श्रद्धा ठेवल्याशिवाय भगवंताची आणि देवाची प्राप्ती होणार नाही. साधा मृदंग शिकायचा असेल, ज्या गुरुचं कोण आपण ज्ञान ग्रहण करतो त्या गुरुची सेवा माणसानं केली पाहिजे आणि ती केल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. देवावर आणि संतावर विश्वास ठेवला पाहिजे आणि म्हणून संतावर आणि देवावर विश्वास ठेवल्यानंतर भगवंताची प्राप्ती होते, तुमच्या आमचे मनोरथ पूर्ण होतात. म्हणून नाथबाबा म्हणतात एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. अभंगाचा सरळ सरळ अर्थ संपलेला आहे. माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. पाच मिनिटं मी तुमचे घेणार आहे. बरोबर नऊला कीर्तन सुरू झालं होतं, अकरा अकरा वाजले. पाच मिनिटं मी तुमचे घेणार आहे. घेऊ का? या अभंगाचा अर्थ असंच असेल असं काही नाही, कारण माझ्यापेक्षा विद्वान मंडळी या ठिकाणी आहे. आता मी सांगितलं सुरुवातीला बोचरे दादा समोर मी काय बोलावं, आहे का नाही? आणि तुम्हाला वाटतं का कीर्तन करणे म्हणजे सोपं गोष्ट आहे? लोक सहज बोलतात दोन तास कीर्तन म्हणजे काय करणं गोष्ट आहे. अरे दोन तास कीर्तन सोडा, शेवटच्या पाच मिनिटाच्या सूचना सुद्धा काही काही लोकांना व्यवस्थित देता येत नाही. कीर्तन करणं तर सोडून द्या. आणि लोकांचं असं झालंय महाराज, लोक दोन तास कीर्तनकार किती चांगला बोलला हे पाहत नाही, चुकला कुठं. आमच्या इंदुरीकर महाराजांनी तमाशातले लोक कीर्तनात आणले आणि तमाशे बंद पाडले. जिथं तुम्ही पैसे फेकायचे, बरोबर आहे की नाही? जिथं पैसे फेकून तमाशा बघायचे ते तमाशे आमच्या इंदुरीकर महाराजांनी बंद पाडले. तिथले कीर्तनकार लोक त्या ठिकाणी कीर्तनामध्ये आणले. पण एक शब्द चुकीचा केला तो बरोबर होता, अख्ख्या महाराष्ट्रानं ते प्रकरण उचललं होतं. म्हणजे आपण चांगलं किती वागतो याच्याकडे लोकांचं लक्ष नसतं, पण आपण थोडं जरी चुकीचं वागलो ना तर लोक तिथंच त्या ठिकाणी गालबोट लावतात, बरोबर आहे की नाही? आम्ही किती पांढरे कपडे घातले इकडे लोकांचं लक्ष नसतं, याला डाग कुठं पडला याच्याकडे लक्ष असतं. तुम्हाला वाटतं का कीर्तन करणं साधी गोष्ट आहे, आहे का नाही? खाली बसून चुकलं म्हणणं बरोबरच नाही, जमलंच नाही मृदंग वाजवणं, मग तू ये, मला कुठं जमतं, मग बोलू नको, गट्टी डोक्यात घालीन.
ज्याला त्यातलं कळतं त्याला कळतं. एका ठिकाणी माझं मी सांगितलं तुम्हाला पाच मिनिटाच्या सूचना देता येत नाही. एका ठिकाणी मी वर्ष श्राद्धाचं कीर्तन करायला गेलो, तेरवीचं संध्याकाळचं कीर्तन संपलं दादा, आणि एक जण सूचना द्यायला आला. पण आज आपल्या गावामध्ये सतीश महाराज डोईफोडे यांनी चांगल्या प्रकारे कीर्तनरूपी सेवा पार पाडल्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं मी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून याच ठिकाणी थांबतो. म्हटलं माईकच डोक्यात घालिणार, मी जिवंत आहे ना, आहे का नाही? पाच मिनिटाच्या सूचना देता येत नाहीत, कीर्तन करणं अवघड आहे महाराज. म्हणून या अभंगाचा अर्थ असंच असेल असं काही सगळ्यांनी एकदा हात वरती घ्या बरं, घ्या हात वरती. भगवान भोलेनाथाचं सुद्धा भजन करायचं आहे आपल्याला. घ्या हात वरती सगळ्यांनी.
वर घ्या वर.
तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.